पत्रा तालीम मंडळाच्या मानाच्या श्री पणजोबा गणपती मूर्तीला अखेरचा निरोप देण्यात आला. लवकरच श्रींची भव्य दिव्य नवीन मूर्ती साकारण्यात येणार आहे.
सोलापूर शहरातील पत्रा तालीम परिसरातील शहर जिल्ह्यासह महाराष्ट्रात सर्व परिचित असलेला मानाचा श्री पणजोबा गणपतीची भव्य दिव्य मूर्ती ही नव्यानं तयार करण्यात येणार असून पूर्वीच्या मूर्तीची महापूजा हजारो महिला भगिनींच्या हस्ते आणि तमाम गणेश भक्तांच्या उपस्थितीत जल्लोषपूर्ण वातावरणात करण्यात आली. या महापूजेनंतर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आणि लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. निरोप देण्यापूर्वी उपस्थित गणेश भक्तांनी श्रींचं दर्शन घेतलं. लवकरच पुनश्च नव्यानं श्रींची मूर्ती साकारण्यात येणार असल्यानं ही मूर्ती लवकरात लवकर तयार व्हावी याची उत्सुकता आता गणेश भक्तांना लागून राहिली आहे. या प्रसंगी खलिफा पैलवान दत्तात्रय कोलारकर, स्थायी समितीचे माजी चेअरमन पद्माकर काळे, श्रीकांत घाडगे, गणेश शेळके, मनोज गादेकर, बापू जाधव, अमोल चव्हाण, दीपक चव्हाण, दद्दू भोसले, सचिन शिंदे, राजू एलशेट्टी, पैलवान बबलू जाधव, सुहास कोलारकर, राहुल बनसोडे, पैलवान सूरज बंडगर, आकाश पांढरे, प्रकाश जाधव, प्रवीण इरकशेट्टी, नवनाथ बन्ने, सचिन स्वामी, उत्तम कोलारकर, प्रभाकर भोजरंगे, संतोष बनसोडे, देवीदास घुले, बबलू धुळराव, धनराज शिंदे, प्रकाश काळे, ओंकार जाधव, अंकुश वाघमारे, वैभव गंगणे, निशांत सावळे, जल्पेश घुले, सुहास चाबुकस्वार, भैया धंगेकर, शुभम धुळराव, सनी धुळराव, महेश जगदाळे, निलेश शिंदे, आनंद कोलारकर, तम्मा गुड्डूर, सूरज पाटील, किशोर गादेकर, मनोज शेळके, मुन्ना भुरळे, रणजित बन्ने, आकाश बन्ने, सुमित जाधव, ओंकार कदम, आशिष शेळके यांच्यासह पत्रा तालीम परिसरातील स्थानिक नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
पत्रा तालीम युवक मंडळाची स्थापना 125 वर्षापूर्वीची आहे. सोलापूर शहरातील आजोबा गणपती आणि पत्रा तालीम युवक मंडळ यांची स्थापना एका वेळेचीच आहे. त्याप्रमाणे पत्रा तालीम युवक मंडळाची जे स्थापना मिरवणूक व विसर्जन मिरवणूक असते, ही सुरुवात पत्रा तालीमी चालू केली व पत्रा तालीम हे मंडळ सर्वात जुनं लेझिम मंडळ म्हणून ओळखलं जातं. त्या पत्रा तालीम युवक मंडळ यांनी आज पत्रा तालीम येथील ही मूर्ती सर्व मंडळाचे कार्यकर्त्यांनी व सर्व खुशीने त्या मंडळ मूर्ती आपण बदलत आहे. कारण काही वर्षांनंतर आपण वेळ गेले की आपण मूर्ती बदलतो, त्याप्रमाणे काय मूर्तीमध्ये चेंजेस असतील किंवा काय हे असतील ते आम्ही सर्व मंडळाचे कार्यकर्ते यांनी प्रत्येकाने त्याचा सहभाग मूर्तीच्या तयार करण्यामध्ये नोंदव दिलेला आहे. त्यामुळे ही मूर्ती आम्ही नवीन करत आहोत.